Makarsankrant भारतीय सणांपैकी एक महत्त्वाचा सण. हा सण संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. जेव्हा सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा म्हणजे जानेवारी महिन्यात हा सण साजरा केला जातो. शेतीशी निगडीत असा हा सण. या दिवसात शेतात येणाऱ्या पिकांचे म्हणजे हरभरा, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून देवाला अर्पण केल्या जातात आणि स्त्रिया याचे वाण एकमेकींना देतात. यालाच ओवसा असे म्हणतात आणि या देण्याच्या प्रक्रियेला ओवसणे म्हणतात. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा होतो. 15 जानेवारीला मकर संक्रांत, त्यापूर्वी 14 जानेवारीला भोगी आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असा हा 3 दिवसाचा सण. भोगी म्हणजे संक्रांतीच्या आधीचा दिवस. हा काळ थंडीचा असल्याने उष्णता निर्माण व्हावी म्हणून संक्रांतीला तिळाचे महत्त्व आहे. भोगीला तीळ लावून बाजरीची भाकरी, लोणी, वांग, सोलाणे, गाजर, भुईमुगाचे दाणे, वेगवेगळ्या प्रकारच्या पापडी अशा या काळात शेतात येणाऱ्या सर्व भाज्यांची मिक्स भाजी करतात. याला भोगीची भाजी म्हणतात. अशी ही भोगीची भाजी, तीळ लावलेली भाकरी आणि मुगाच्या खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी घराघरात ही भाजी बनते. संक्रांतीला तिळगुळ, तिळगुळाच्या वड्या देऊन एकमेकातील स्नेह वाढवतात. तीळ म्हणजे स्निग्धता, स्निग्धता म्हणजे स्नेह, मैत्री. या स्नेहात गुळाची गोडी वाढावी म्हणून तीळ आणि गूळ म्हणजे तिळगुळ एकमेकांना दिला जातो आणि नात्यातील गोडवा वाढवला जातो. घराघरातून गुळपोळ्या केल्या जातात. या दिवशी घरातील नववधूसाठी हळदी कुंकू केले जाते. तिला हलव्याचे दागिने घातले जातात. सुवासिनींना बोलवून तिच्या हस्ते हळदी कुंकू लावून वाण वाटले जाते. घरात असलेल्या लहान मुलांचे बोरन्हाणही केले जाते. बाळाच्या शरीराला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हाण करतात. या लहान मुलांनाही हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोरं, हरभरे, उसाचे तुकडे, गोळ्या, चॉकलेट असे मिश्रण करून त्याने मुलांना न्हाऊ घालायचे, म्हणजे त्यांच्या डोक्यावर हे मिश्रण ओतले जाते. याला बोरन्हाण म्हणतात. या कार्यक्रमाला आजूबाजूच्या लहान मुलांना बोलवले जाते.
किंक्रांत म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस. असे मानले जाते की संक्रांत देवीने या दिवशी किंकरासुरा नावाच्या राक्षसाला ठार करून प्रजेला त्याच्या त्रासापासून मुक्त केले, म्हणून या दिवसाला किंक्रांत म्हणतात. संक्रांतीला रंगीबेरंगी सजावट करतात, एकमेकांकडे जातात, भेटवस्तू म्हणजे वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या गोड बोला म्हणतात, पतंग उडवतात, शेकोटी पेटवतात. या काळात अनेक पतंग महोत्सव होतात, विशेषतः गुजरातमध्ये. अनेक निरीक्षक या काळात नद्या तलावांवर जाऊन सूर्याला धन्यवाद देत नदीत स्नान करतात. संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास विशेष महत्त्व आहे. काळा रंग उष्णता शोषतो, म्हणून या सणाला काळे कपडे वापरतात. दर 12 वर्षांनी मकर संक्रांतीला कुंभमेळा भरतो. कितीतरी लाख लोक, साधू संत या कुंभमेळ्याला आवर्जून भेट देतात. गंगा, यमुना नदीच्या प्रयागराज संगमावर स्नान करत सूर्याची प्रार्थना करतात. या परंपरेचं श्रेय आधी शंकराचार्यांना दिलं जातं. या सणामागे अनेक आख्यायिका आहेत. महाभारतातील कुरुवंशाचे संरक्षक भीष्म युद्धात बाणांच्या शय्येवर असताना उत्तरायण सुरू होताच त्यांनी प्राण सोडले. तो प्राण सोडल्याचा दिवस हाच. तसेच गंगा नदी सगरपुत्रांचे प्राण वाचवून याच दिवशी सागराला जाऊन मिळाली. अशा अनेक आख्यायिकांनी, विविध प्रकारच्या भाज्यांनी, तिळगुळांनी, रंगीबेरंगी पतंगांनी आणि उत्साहाने भारलेला हा सण. हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. रथसप्तमी म्हणजे हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा सण. सूर्य आपल्या 7 घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो. सूर्य सतत रथात असल्याने थंडी कमी होऊन हळूहळू वातावरणात उष्णता वाढत जाते. या दिवशी मंदिरांप्रमाणे रथालाही तितकेच महत्त्व असते. म्हणून या दिवशी प्रतिकात्मक रथाचेही चित्र काढतात आणि सूर्याबरोबर त्याचीही पूजा करतात आणि छोट्याशा मातीच्या मडक्यातून मुद्दाम दूध ओतू घालवतात, ते अग्नीला अर्पण करतात. हे दूध ज्या दिशेला ओतू जाईल ती दिशा समृद्ध होते असे म्हणतात. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.